ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सौ कीर्ती पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. चंदगड तालुक्यातील विद्यामंदिर तडशिनहाळ येथील कार्यरत शिक्षिका सौ कीर्ती सुधीर पाटील यांना दोन हजार चोवीस पंचवीस सालचा कोल्हापूर जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विभागात मानाचा क्रमांक मिळवण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली.
गेल्या वीस वर्षापासून शैक्षणिक सेवेत कार्यरत असलेल्या पाटील यांनी शिनोळी बुद्रुक, दाटे, देवरवाडी व तडशिन्हाळ येथे अध्यापन केलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी प्रज्ञाशोध, नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी झाले असून दोन हजार पंचवीसमध्ये तनय कुंभार यांनी राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत आठवे स्थान पटकावलं. क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धा तसेच निपुण महाराष्ट्र अंतर्गत उपक्रम राबवण्यातही त्यांचे योगदान लक्षणीय आहे. अध्यापनात नवनीत तंत्रज्ञानाचा वापर व राज्यस्तरीय स्पर्धातील यशामुळे त्यांची कार्यशैली विशेष ठरली आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.